प्रति महाबळेश्वर अशी गगनबावडा तालुक्याची ओळख आहे. या तालुक्याला निसर्गाचं भरभरून वरदान लाभलंय. घाटमाथ्यावर असलेल्या या तालुक्यात अनेक डोंगर रांगा आहेत. या डोंगर दरीमध्ये विविध औषधी वनस्पती आढळून येतात. आयुर्वेदिक औषधांचा खजिना या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता तर पावसामुळे या परिसरात रानभाज्या बहरल्या आहेत. गगनबावडा तालुक्यात दरवर्षी पावसाळ्यात विविध प्रकारच्या रानभाज्या उगवतात. त्यामुळं अनेक घरांमध्ये चविष्ट, रुचकर, खमंग रानभाज्यांची मेजवानी पाहायला मिळते. रासायनिक खताशिवाय वाढलेल्या डोंगर दऱ्यातील रानभाज्या या तालुक्यात मिळतात. त्यामध्ये औषधी गुणधर्म असल्याचं सांगितलं जात आहे. पाक्षी, करडू, भोपळी, शेंडवल, अळंबी, मोर शेंडवळ, अळू, गोमाटी, वाई वरणा यांसारख्या रानभाज्यांचा त्यामध्ये समावेश होतो. ग्रामीण भागात मिळणाऱ्या या रानभाज्यांना आता शहरी भागातही मागणी आहे. पण रानभाज्यांची लागवड केली जात नाही. नैसर्गिकरित्या उगवणाऱ्या या भाज्या गरजे इतक्या उपलब्ध होत नाहीत. या रानभाज्यांमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म असतात, त्याची माहिती अनेकांना नसते. त्यामुळंच रानभाज्यांचा परिचय आणि त्याच्या वैशिष्ट्याबद्दल जागरूकता करण्याची गरज आहे. B न्यूजसाठी गगनबावड्याहून चंद्रकांत पाटील.